Tujhya Sobatine मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे मल्हारच्या गाडीसमोर नुपूर आलेली असते आणि तेव्हा कचकन ब्रेक दाबल्यानंतर मल्हार ताबडतोब गाडीमधून खाली उतरतो आणि नुपूरला म्हणत असतो, काय चाललंय तुमचं, कसं चालताय तुम्ही? आत्ता जर मी ब्रेक दाबला नसता तर तुमचं काय झालं असतं? ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत आहेत का? तेव्हा नुपूर म्हणत असते, हे बघा, काही एक झालेलं नाही आहे. तेव्हा मल्हार फारच चिडतो आणि म्हणत असतो, काही एक झालेलं नाही म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेवढ्यातच पालखीच्या जो काही सोहळा आहे त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये भंडारा असतो आणि तोच भंडारा, तीच हळद इकडे नुपूर आणि त्याचबरोबर मल्हार ह्या दोघांच्याही अंगावर पडते. तेव्हा नुपूरला भूतकाळ आठवतो, कशा पद्धतीने तिला इथे वेदांची हळद लागली होती, ती किती खुश होती वेदांच्या उष्ट हळदीमध्ये. तो दुसऱ्या बाजूला सेम त्याच पद्धतीने मल्हारला सुद्धा हळद लागली होती, ती म्हणजे की संजनाची. आणि तेव्हाच संजनाने त्याला मेसेज केला होता, एक व्हॉइस नोट पाठवली होती, मला माफ कर मल्हार, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही, मला तुझ्यापेक्षा चांगला जोडीदार मिळालेला आहे. हे सगळं भूतकाळ दोघांनाही आठवू लागलेला असतो. दोघांनाही उष्टी हळद लागलेली होती आणि ती उष्टी हळद लागून दोघंही आता पुन्हा एकदा याच हळदीच्या आणि त्याचबरोबर भंडाऱ्याच्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये माखलेले होते. समोरून देवी आईची पालखी जात असते. तेवढ्यातच जो मल्हारचा कलिग आहे किंवा त्याचा ड्रायव्हर आहे तो हे सगळं काही पाहतो. त्याला मल्हारची सिच्युएशन सगळी माहिती असते आणि तेव्हा तो धावतच तिकडे येतो. आता दोघेही समोरासमोर उभे असतात. दोघं समोरासमोर उभे असून अनोळखी असल्याने इकडे आता जो मुलगा आहे तो धावतच येतो आणि मल्हारला तिथून घेऊन जात असतो आणि म्हणत असतो, हे बघ मल्हार, काही एक झालेलं नाहीये, तू चल इथून ताबडतोब, तू चल, असं इकडे आता तो बोलतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर मल्हार पॅनिक झालेला असतो आणि तेव्हा नुपूर हे सगळं काही पाहते की मल्हार गेलेला आहे. दोघांनाही एकमेकांची नावं अजिबात माहिती नसतात, पण तरीसुद्धा आज वेगळंच दोघांमध्ये बॉन्ड झालेला असतो. आता मल नुपूर मल्हार गेल्यानंतर नुपूर ही घरी येत असते. तिला तो सगळा प्रकार आठवतो, कशा पद्धतीने वेदांसोबत तिचं लग्न ठरलं होतं आणि तिला अपशकुनी म्हणूनच संबोधलं जातं. तेवढ्यातच एक जोगदीन आलेली असते देवीचा मुखवटा घेऊन तिच्यासमोर. आता जोगदीनसमोर आल्याबरोबर जोगदीन इथे नुपूरला खूपच मोठं भाकीत करते. ती म्हणत असते, अगं आजच्या या सोहळ्यामध्ये तुझ्या अंगावर हा भंडारा पडलाय, हे हळद पडली, त्यामुळे तू खूप मोठी नशीबवान आहेस, भाग्यशाली आहेस. पण तुला एक गोष्ट मी सांगू का, इथून पुढे तुझं भाग्य उजळणार आहे, इथून पुढे तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण येणार आहेत, त्यामुळे तू काळजी अजिबात करू नकोस.
देवीने तुझ्या नशीब लिहिलं आहे आणि ते त्याच पद्धतीने होणार आहे असं इकडे ती जोगदीन म्हणते आणि हे भाकीत करून निघून गेलेली असते. हा सगळं काही बोलणं इथे वेदांच्या आईने ऐकलेलं असतं. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की मल्हारला घरी घेऊन गेलेले असतात. मल्हार घरी गेल्यानंतर इकडे मात्र तो खूप जास्त पॅनिक होत असतो. पॅनिक झाल्यानंतर त्याला सगळेजण सावरण्याचा तेवढाच प्रयत्न करत असतात. आता सावरण्याचा तेवढाच प्रयत्न करत असताना आपण पाहतो की जो कलिग आहे तो म्हणत असतो, काही नाही झालेलं, प्लीज शांत हो, प्लीज शांत हो. ती जी काही मुलगी आहे त्या मुलीला काही एक झालेलं नाही आहे, प्लीज तू शांत हो. हे सगळं काही सांगितल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला नुपूर रडत असते, तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत असतात. तर इकडे मल्हारची सुद्धा सेम तीच कंडिशन असते. शेवटी नुपूर घरी गेल्यावर इथे पाण्याचा हंडा उचलते आणि डोक्यावरून पाणी ओतून घेत असते. आणि त्याच बाजूला दुसऱ्या इकडे जो काही मल्हार आहे त्याची सुद्धा सेम तीच कंडिशन असते. तेवढ्यातच तायडी तिथे आलेली असते आणि ती तिथे आल्यानंतर मल्हार म्हणूनच ओरडते आणि तिच्या हातामध्ये सुद्धा तांब्याच्या पाण्याचा हंडा भरलेला असतो. नुपूर फार रडत रडत असते. सर्व काही डोक्यावर अंगावर पडलेला तो भंडारा आहे तो ती पूर्ण स्वच्छ धुवून काढण्याचा तिचा तो प्रयत्न असतो. वेदांची आई म्हणजेच तिची न झालेली सासू हे सगळं काही तिच्या पाठी उभी राहूनच पाहत असते. नुपूरच्या ह्या अवस्थेला इकडे कोणीही जबाबदार नसतं. वेदांचं आयुष्य तेवढंच असतं आणि आजही ती वेदांच्याच त्या आठवणीमध्ये जगत आहे. ही गोष्ट मात्र इकडे त्यांना सहन होत नसते. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीतून आपण तिला बाहेर काढलं पाहिजे असा विचार इथे आता वेदांच्या आईच्या मनामध्ये आलेला असतो. त्याचसोबत प्रेक्षकांनो आपण इकडे पाहतो की जी काही तायडी आहे ती येते आणि मल्हारच्या अंगावर पूर्ण पाणी ओतून देत असते. आता मल्हारच्या अंगावर पूर्ण पाणी ओतल्यानंतर आता मात्र इकडे ताई म्हणत असते, हे बघ मल्हार, त्या मुलीला काही एक झालेलं नाही, तू काळजी करू नकोस, ती मुलगी ठीक आहे. आणि ताई आहे ना, ताई असल्यानंतर कोणाला काही एक कोणी होऊ देणार नाही, ही गोष्ट मात्र तू कायम लक्षात ठेव, असं सुद्धा ती इथे बोलते. त्याचबरोबर सोबत असलेल्या त्या मुलावर ती आवाज चढवते आणि म्हणत असते, तुझं काय चाललंय, तू डोक्यावर पडलायस का, तुझी हिंमत कशी झाली, त्याला मुळात एकट्याला तू सोडलंसच का? तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, मॅडम मी तिथेच होतो, पण हे सगळं एवढ्या अचानक झालं की कोणाला काहीच करता नाही आलं, त्यासाठी खरंच सॉरी. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे जी काही ताई आहे ती म्हणत असते, हे बघ काही एक झालेलं नाही आहे, तुला काळजी करण्याची काही एक गरज नाही, ही ताई असताना तुला काही एक होणार नाही, असं इथे ती बोलू लागते. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता रेवती फारच आनंदामध्ये असते. सकाळी सकाळीच तिने देवपूजा केलेली असते आणि जे छत्रे गुरुजी आहेत त्यांना सुद्धा आमंत्रण दिलेलं असतं आणि त्याचमुळे इथे आता तिच्या मुलीने मस्त गोडाचा शिरा बनवलेला असतो. शिरा बनवून आणल्यानंतर ती म्हणत असते, मी ह्यामध्ये सगळं काही घातलेलं आहे, म्हणजे दालचिनी वगैरे. अगं ती दालचिनी नसते, ते वेलदोडे असतात. हो तेच ते. तेवढ्यातच ताई तिथे येते आणि म्हणत असते, अरे वा, एवढा सगळा हा सुगंध कशाचा येतोय? तेव्हा लगेच ती मुलगी म्हणते, त्याचं काय आहे ना ताई, मी मस्त इथे आता शिरा बनवलेला आहे, कारण आज छत्री गुरुजी येणार आहेत आणि आज फारच आनंदाचा दिवस असणार आहे म्हणून. आणि त्यामध्ये तू काय टाकलेस? तेव्हा ती म्हणत असते, मी इथे सेंटेड थोडंसं फ्रेग्रन्स येण्यासाठी रोज वॉटर टाकलेला आहे. तेव्हा लगेच आता ही ताई म्हणत असते, कसं आहे ना, खरं तर हा शिरा फारच अप्रतिम असा झालेला असेल बरं का, पण एक गोष्ट सांगू का, आपण बऱ्याच दिवसापासून फक्त शिरा आणि त्याचबरोबर इकडे खीरच बनवतो. मग मी एक काम करते, आज ना बाहेरून काहीतरी मस्त हलवायाच्या दुकानातून काहीतरी मागवूयात. आपण हलवायाच्या दुकानातून काहीतरी मागवलं ना तर मग तोच आनंद आपल्याला सेलिब्रेट करता येईल, असं इकडे ती म्हणते आणि तो शिरा घेऊन जाते आणि त्याचबरोबर इकडे ती कॉल करत असते हलवायाच्या दुकानामध्ये. इकडे आता फारच राग आलेला असतो तो म्हणजेच की इथे रेवतीच्या मुलीला. ती म्हणत असते, आई हिचं नेहमीचंच चाललेलं आहे हे, प्रत्येक वेळी ही असंच करते. आपण किती छान हे सगळं काही बनवलं होतं आणि त्यामुळे तिला काय त्रास होण्याची काय गरज आहे. तेव्हा रेवती म्हणत असते, असू दे गं बाळा, त्यांना काय फरक पडतोय. आणि खरं तर मी शिरा बनवायच्या अगोदर तिला विचारायला हवं होतं, पण तिला मी विचारलंच नाही ना. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो वेदांची आई खोलीमध्ये आलेली असते आणि वेदांची आई खोलीमध्ये आल्यानंतर ती तो सुटकेस ओपन करते, ज्या सुटकेसमध्ये वेदांच्या पूर्ण आठवणी असतात. आणि सुटकेस ओपन केल्यानंतर बरेच काही ग्रीटिंग्स हे सगळं. तेव्हा जोगतीने केलेलं भाकीत त्यांना आठवतं आणि त्या म्हणू लागतात, नाही, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं वाटतंय की नक्कीच इथे वेदांच्या आठवणी इथे नुपूरच्या आयुष्याच्या आड येत आहेत, ती त्या आठवणी इथे विसरतच नाहीये. मला तर असं वाटतंय की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि मल्हारच्या ज्या काही आठवणी आहेत त्या मल्हारच्या आठवणी इथे आता सगळ्या काही धुळीस मिळवल्या पाहिजेत किंवा नष्ट केल्या पाहिजेत. जर आपण इथे त्या वेदांच्या आठवणी सगळ्या काही टाकून दिल्या तर मग मात्र इथे सगळं व्यवस्थित होईल असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा इकडे लगेच आता तिथे सगळं काही काढून घेत असते. आता सगळं काही काढून घेतल्यानंतर आपण पाहतो की इथे नुपूर आलेली असते आणि नुपूर आल्यानंतर ती म्हणत असते, काय करताय आई तुम्ही हे, हे बघा असं करू नका प्लीज. तेव्हा ती म्हणत असते, काय करायचंय हे सगळं काही ठेवून, काही गरज नाहीये ह्या सगळ्या काही आठवणी ठेवायची. आई प्लीज असं नका ना करू, का करताय असं? हे बघा, काय हे बघा, नाही, कारण तू ह्या आठवणीमध्ये झुरत चाललेली आहेस आणि ह्या आठवणी तुला त्रास देत आहेत, त्यामुळे आपण ह्या आठवणी अजिबात नाही ठेवायच्या असं सुद्धा ती आता इकडे बोलू लागते. तेव्हा अनुपूर म्हणत असते, हे बघा त्या माझ्या आठवणी आहेत, त्याचं काय करायचं आणि काय नाही ते मी पाहणार आहे, पण मला त्या आठवणी तुझ्यासमोर ठेवायच्या नाही आहेत आणि म्हणूनच मी हे सगळं काही करते. तू त्या आठवणीमध्ये गुंतत चाललेली आहेस आणि तू पुढचा विचारच करत नाही आहेस. तेव्हा इकडे नुपूर रडत असते आणि म्हणत असते, पण तुम्हाला का असं वाटतंय? हे बघा, वेदांत माझं पहिलं प्रेम आहे, त्याचबरोबर मला त्याच्या आठवणीमध्ये जगायचं आहे, मी त्याच्या आठवणीमधून बाहेर येणारच नाहीये. तेव्हा इकडे आता वेदांतची आई म्हणत असते, हे बघ आज इथे गुरुजींनी काय सांगितलंय ही गोष्ट तुझ्या लक्षात येत नाही का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नुपूर खूपच रडत असते आणि तेव्हा वेदांतची आई तिला समजवत असते, शांत करण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. पण इथे मात्र आता वेदांतच्या आईला फारच वेदांतची सुद्धा आठवण येत असते. ती म्हणत असते, हे बघ तू माझ्या मुलाच्या आठवणीमध्ये अशी झुरत राहू नकोस, काही जरी झालं तरी सुद्धा इकडे तू त्याच्या आठवणीमधून बाहेर निघ. तेव्हा अनुपूर म्हणत असते, हे बघा आई, तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? काही जरी झालं तरी सुद्धा इकडे मी जो काही आपला इथे आता वेदांत आहे त्याच्या आठवणीमधून मी अजिबात बाहेर येणार नाही असं सुद्धा इथे आता ती बोलू लागते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे ती तिच्या आईच्या कुशीमध्येच बसून रडत असते आणि रडत असताना तिला मात्र फारच जास्त इथे त्राससुद्धा होऊ लागतो. आता इकडे ती रडत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रेक्षकांनो अशी असते की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की रेवतीची मुलगी म्हणत असते, ही जी आहे ना ती मुद्दामून करती ताई, तिला माहिती होतं आपण हे सगळं काही केलेलं आहे, पण तरीसुद्धा ती मद-, मुद्दाम ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करते, तिला तर सोडायचंच नाही, माफ करायचंच नाही. तेव्हा ती म्हणत असते, अगं असू देत गं, आता इकडे जे काही छत्रे गुरुजी आहेत ते येणार आहेत, एकदा का छत्रे गुरुजी आले ना तर मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल, सगळं काही व्यवस्थित होईल असं इकडे ती बोलते. आणि मला ना आता इकडे छत्रे गुरुजींना इकडे पत्रिका दाखवायची आहे.
एकदा का छत्रे गुरुजींना पत्रिका दाखवली की सगळं व्यवस्थित होणार आहे. आता धावतच गायत्री खोलीमध्ये जाते आणि म्हणत असते, सगळं काही बहुतेक आपल्या हातातून आता संपणार आहे. मला तर फारच भीती आणि फारच काळजी वाटत आहे. अहो आता इकडे मी आत्ताच रेवतीचं बोलणं ऐकलंय. ते म्हणत असतात, काय आणि कसलं बोलणं ऐकलेलं आहेस तू रेवतीचं? तेव्हा ती म्हणत असते, आता छत्रे गुरुजी येणार आहेत आणि छत्रे गुरुजी आल्यानंतर इकडे छत्रे गुरुजींना इथे जी काही रेवती आहे ती रेवती मल्हारची पत्रिका दाखवणार आहे आणि मल्हारची पत्रिका दाखवल्यानंतर त्याचं बहुतेक लग्न होईल आणि लग्न झाल्यानंतर मग आपलं जे काही प्रॉपर्टीचं स्वप्न आहे ते पूर्ण स्वप्न धुळीसच मिळेल असंच मला इकडे वाटतंय. आणि तेव्हा ती लगेचच म्हणत असते, आता काय करायचं? काही जरी झालं ना तरीसुद्धा आपलं प्रॉपर्टीचं स्वप्न हे धुळीस मिळायला नको. काही जरी झालं तरीसुद्धा ती प्रॉपर्टी इथे आपलीच असायला पाहिजे असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. तेव्हाच आता इकडे गायत्रीला फारच भीती वाटत असते की जी काही प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी इकडे मल्हारमुळे किंवा त्याचं लग्न झाल्यामुळे कुठेही जाऊ नये. आता आपण पाहतो की तेवढ्यातच बाहेर तायडी आलेली असते आणि ती आल्यानंतर त्या दोघांवर फारच ओरडते आणि म्हणत असते, तुम्ही काय करताय हे? तुम्ही मल्हारविषयी ह्या सगळ्या गोष्टी कशा काय अशा बोलू शकता? असं इकडे ती बोलते. त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की रेवती आता इकडे मल्हारच्या आई आणि त्याचबरोबर वडिलांच्या फोटोसमोर उभी राहते. ती म्हणत असते, खरं सांगू का, सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी सांगते, ती म्हणजे की इथे म्हात जे काही छत्रे गुरुजी आहेत त्यांच्या भाकितावर आणि त्या सगळ्या गोष्टीवर माझा फार विश्वास आहे. कारण इथे छत्रे गुरुजी जे काही सांगतात, जे काही बोलतात ना, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि खऱ्याच होतात. कारण माझ्या ताईच्या ह्याच्या वेळेससुद्धा जेव्हा भाऊजींसाठी स्थळं बघत होतो तेव्हा मात्र इथे माझ्या छोट्या बहिणीचं स्थळ आलं आणि गुरुजींनी तेच सांगितलं होतं आणि त्यानंतरच इकडे हे सगळं व्यवस्थित झालं. त्यानंतर मल्हार झाला आणि आजसुद्धा मल्हार हे सगळं घर दार ही प्रॉपर्टी सगळी तो सांभाळत आहे. आज त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही आनंद आणि जे काही खेळीमेळीचं वातावरण आहे ते फक्त आणि फक्त इथे त्याच्यामुळेच आहे असं सुद्धा ती आता इकडे बोलू लागते. त्याचसोबत दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की ताई आतमध्ये आलेली असते आणि तायडी आतमध्ये आल्यानंतर ती पटकन दरवाजा बंद करते. आता पटकन दरवाजा बंद केल्यानंतर इकडे आता ती म्हणत असते, काय चाललंय तुमचं? तुम्ही काही डोक्यावर पडलात का? तुम्हाला एक गोष्ट समजत नाही का की भिंतीला सुद्धा कान असतात आणि तुम्ही असं कसं वागू शकता? ही गोष्ट तुम्हाला इथे समजायला हवी असं इकडे ती बोलते. आणि त्याचबरोबर मी एवढी मेहनत केली, एवढ्या सगळ्या गोष्टी मी इथे जुळून आणलेल्या आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी मी जुळून आणल्यात तर मग आता तुम्ही असं वागणार आहात का? तुमची हिंमत कशी झाली हे सगळं काही असं करण्याची? असं इकडे ती बोलत असते. एकदा का एकदा का सगळी प्रॉपर्टी मला मिळाली आणि मग त्या मल्हारचं काय करायचं काय नाही हे मी बघेल. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या एक लक्षात येते का, मल्हारला फक्त ही तायडी जे सांगेल तो तेच ऐकतो, त्याच्या पलीकडे तो काही ऐकत नाही. कारण ज्या पद्धतीने इकडे त्याचं लग्न मी मोडलं आणि त्या तेव्हापासून तो कसा वागतो काय करतो ह्या गोष्टी काही नव्याने सांगायला नाही येत, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर तिला ते सगळं काही आठवतं की अरे मल्हार, तुझं लग्न मोडलेलं आहे आणि त्या संजना नावाच्या मुलीने तु तुझ्या आणि तुझ्यासाठी त्या लग्नाला नकार दिला आहे, असं जेव्हा सांगण्यात येतं तेव्हा मात्र मल्हार म्हटलेला असतो, नाही तुला एक गोष्ट सांगू का, ती माझ्यासोबतच लग्न करणार आहे. तेव्हा तिने सांगितलेलं असतं की नाही, ती तुला सोडून गेलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे खूपच मोठा डाव ह्या ताईनं टाकलेला असतो. आता ती इकडे मल्हारकडे जाते आणि मल्हारकडे गेल्यानंतर ती म्हणत असते, तुला एक गोष्ट सांगू का मल्हार, हे बघ मला माहिती तुला आत्ता लग्न वगैरे काहीच करायचं नाहीये, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की रेवती काकू, रेवती वहिनी तुझ्याकरिता स्थळ बघत आहे आणि उद्या छत्रे गुरुजींना बोलवलं आहे. म्हणजे ती म्हणत असते की इथे पोलिसांना फोन करणारी सुद्धा मीच आणि चोरी करणारी सुद्धा मीच. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता नुपूर समोर वेदांची आई असते आणि ती म्हणत असते, मी काय म्हणते ते एकदा व्यवस्थित नुपूर ऐक. हे बघ, देवी आईने कौल दिलाय आणि त्याचबरोबर जोगदिनीने सुद्धा भाकीत केले, त्यामुळे हे जे काही चाललंय ते अगदी मनासारखंच होणार आहे आणि त्याचबरोबर तुझं तुला दुसऱ्यांदा लग्नाचे योग आहेत. तेव्हा नुपूर म्हणत असते, अहो आई तुम्ही असं का बोलताय, हे बघा अशा गोष्टी करू नका. तेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला रेवती मल्हारला म्हणत असते, अरे दुसऱ्यांदा विचार करायला काय फरक पडतो, अरे तू काय म्हातारा थोडी ना झालायस, तू दुसऱ्यांदा लग्नाचा विचार का नाही करायचा. तर आता सगळेजण इकडे जमलेले असतात तेव्हा तायडीला फारच राग आलेला असतो. आता प्रेक्षकांनो इकडे गुरुजीसुद्धा आलेले असतात, पण तेव्हा मल्हार म्हणत असतो, हे बघ काकू प्लीज तू आत्ता माझ्या लग्नाचा विषय नको करूस, मला आत्ता लग्न नाही करायचंय. आता का नाही करायचं असं विचारत असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच, उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे. आता गुरुजी आलेले असतात आणि गुरुजी आल्यानंतर इथे मात्र मल्हार रागानेच उठून निघून जातो आणि त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं मला लग्न करायचं नाही म्हणून.
खोलीमध्ये जातो आणि स्वतःचा हात जो आहे तो इथे आपटून घेत असतो. आता स्वतःचा हात आपटून घेतल्यानंतर आपण पाहतो की इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या हाताला फारच लागलेलं असतं, जखमा झालेल्या असतात आणि फार लागल्यामुळे, फार जखमा झाल्यामुळे इकडे आता तायडी विचार करत असते, काही जरी झालं तरीसुद्धा मी ह्याला असाच इथे मरू देणार आहे. त्याच्या जखम जखमा देणारी मीच आणि जखमेवर मीठ चोळणारी सुद्धा मीच, असं इकडे ती बोलते. आणि त्यानंतर मल्हारच्या जखमेवर इथे मलमपट्टी करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नुपूर निघालेली असते. तेव्हा तिची पर्स एक गुंड पकडतो आणि तेव्हा नुपूर चोर चोर म्हणून ओरडते. तेव्हाच मल्हार तिथे आलेला असतो आणि मल्हार तिथे आल्यानंतर त्या गुंडाच्या पाठीमागे तो धावतो आणि धावल्यानंतर नुपूरची पर्स तो तिला पक देत असतो आणून. तर आता गुरुजींनी सांगितलेलं असतं की ती काही जरी झालं तरीसुद्धा तुमचा मुलगा लग्नापासून लांब पळाला, लांब गेला तरीसुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये लग्न आणि सुख हे आहेच. आणि इकडे नुपूरला सुद्धा सेम त्याच पद्धतीने सांगण्यात आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, मल्हार आणि नुपूर पुन्हा एकदा समोरासमोर आलेले आहेत आणि नुपूरचा म्हणजे जो वेदांत होता त्याचा अपघात झाल्यानंतर ती हॉस्पि पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि त्या अपघाताचं सत्य जाणून घेण्याचा तिचा तो प्रयत्न सुरू असतो. तर पाहत रहा Tujhya Sobatine. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.